संशोधनाद्वारे आत्मनिर्भरता, आत्मनिर्भरतेसाठी विज्ञान हा 21व्या शतकातल्या भारताचा मंत्र असून संशोधनाच्या माध्यमातून मानवतेची सेवा करण्याचं भारताचं ध्येय आहे, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. महासंगणकीय तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात भारताला आत्मनिर्भर करण्याच्या वचनबद्धतेच्या अनुषंगानं पंतप्रधानांच्या हस्ते 3 परमरुद्र महासंगणकांचं आज लोकार्पण झालं. तसंच हवामान आणि हवामान बदलासंदर्भात संशोधन करण्यासाठी तयार केलेल्या उच्च कार्यक्षम कम्प्युटिंग प्रणालीचं उद्घाटन करण्यात आलं. भारतानं गेल्या 10 वर्षात सर्वच क्षेत्रात नवोन्मेषासह संशोधनाला प्रोत्साहन दिलं असून या माध्यमातून संपूर्ण जगाला सक्षम करण्याच्या दिशेनं भारत वाटचाल करत आहे, असं ते म्हणाले.
आज का नया भारत विकास और टेक्नोलॉजी में केवल बाकी दुनिया की बराबरी करके संतुष्ट नहीं हो सकता। नया भारत अपने वैज्ञानिक अनुसंधानों से मानवता की सेवा को अपनी रिस्पांसिबिलिटी मानता है। यह हमारा दायित्व है। अनुसंधान से आत्मनिर्भरता, साइंस फॉर सेल्फ रिलायंस, आज ये हमारा मंत्र बन चुका है।
विज्ञानाचं महत्त्व केवळ संशोधन आणि विकासामध्येच नाही, तर शेवटच्या घटकातल्या व्यक्तीच्या आशा आकांक्षांची पूर्तता करणं यातही विज्ञानाचं मोठं योगदान आहे, असं ते म्हणाले. डिजिटल क्रांतीच्या युगात कम्प्युटिंग क्षमता राष्ट्रीय क्षमतेचा पर्याय होत आहे. आज देशाचं प्रत्येक क्षेत्र तंत्रज्ञान आणि कम्प्युटिंग क्षमतेवर निर्भर आहे, असं पंतप्रधान म्हणाले. आज ज्या 3 महासंगणकांचं लोकार्पण झालं आहे ते भौतिकशास्त्र, पृथ्वीविज्ञान ते अत्याधुनिक संशोधनात मदत करेल. आधुनिक तंत्रज्ञान भारतातच उपलब्ध व्हावं यासाठी हे महासंगणक मोठी भूमिका बजावतील, असं ते म्हणाले.
आज जिन 3 सुपर कंप्यूटर्स का लोकार्पण हुआ है, फिजिक्स से लेकर अर्थ साइंस और कॉस्मोलॉजी तक ये एडवांस रिसर्च में मदद करेंगे। ये वो क्षेत्र हैं जिनमें आज का साइंस एंड टेक्नोलॉजी वर्ल्ड भविष्य की दुनिया को देख रहा है।
आज भारत योग्य मार्गानं आणि योग्य दिशेनं वाटचाल करत आहे. सेमीकंडक्टरपासून क्वांटम कम्प्युटिंगपर्यंत भारतात होत असलेले प्रयत्न संपूर्ण जगाला नवी दिशा देतील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. राष्ट्रीय महासंगणक अभियानाअंतर्गत NSM सुमारे 130 कोटी रुपये खर्चासह संपूर्ण स्वदेशी पद्धतीनं हे महासंगणक विकसित केले आहेत. हे महासंगणक पुणे, दिल्ली आणि कोलकाता या शहरांमध्ये कार्यरत केले जाणार आहेत. आज लोकार्पण करण्यात आलेल्या उच्च कार्यक्षम कम्प्युटिंग प्रणालींना अर्क आणि अरुणिका असं नाव देण्यात आलं आहे. यामुळे उष्णकटिबंधीय चक्रवादळ, अतिवृष्टी, गारपीट, उष्णता, दुष्काळ यासारख्या महत्त्वाच्या घटकांशी संबंधित अचूक अंदाज या प्रणालीद्वारे वर्तवण्यात येणार आहेत.